नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज जाफराबाद मिरची होलसेल बाजारामध्ये तुम्ही बघू शकता, इथं होलसेल मिरचीचं मार्केट आहे. जिथपर्यंत आपली नजरपर्यंत तिथपर्यंत सगळं मिरच्याचंच मार्केट आहे, ओनली मिरच्यासाठी इथं. तर मिरच्याचे इथं काय भाव आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती भेटणार आहे. सुपर मिरचीचे काय भाव आहे व हलक्या मिरचीचे काय भाव खुलले आज, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब काय विसरू नका. तर चला मग आपण बघूया आजचे काय भाव खुलले. तर क्वालिटी बाज मिरचीचे सुपर इकडे डायरेक्ट शेतकरी पिकअप वगैरे, ट्रॅक्टर वगैरे, काही बैलगाडी जशा परी आपल्या मिरच्या आणत असतात. भाऊनी तर ट्रॅक्टर भरून मिरची आणलेली आहे. भाऊ, कुठालची मिरची आपली? भारत. भारत का? ठीक आहे, ठीक आहे. किती कट्टे आणलेले आज? 15 कट्टे का? हे ट्रॅक्टरमध्ये आपलाच माल आहे समजा. ठीक आहे, ठीक आहे. काय परिस्थिती मिरच्याची आज?
मिरची आता आटापली.
अडपली का? लास्ट तोडा आहे का आजचा? कसं काय अडपली एकदम?
व्हायरसनं ताबडतोब अटॅक केला मिरचीवर.
जास्त व्हायरस आला मिरची सध्याला. ठीक आहे, चला बघूया मिरचीचे आज जास्त आवक आहे कमी आवक तर आज जास्त वाटायला लागली, पण तरी मिरचीचे काय भाव आहे बघूया मग व्हिडिओमध्ये. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जे व्यापारी असतात ते शेतकऱ्याचे माल भरून आयसरमध्ये पॅक करतात. एकदम तुम्ही बघू शकता आयसरची आयसर. त्याला इथे सेट दिसते, सेटला विचारू आपण काय भाव गेली मिरची. तर हे समाधान सेट आहे, हे मिरची घेत असते होलसेल, तुम्ही बघू शकता. राम राम समाधान भाऊ सेट. राम राम. काय भाव खुलली मिरचीच्याच? 35. सुपर मालाचे का? ठीक आहे, ठीक आहे. आणि हलके मिडियम माल 30 बसून तर 35 लोक, गुंटूल 25. ठीक आहे, धन्यवाद. आजचं मार्केट मिरचीच का कमी झालं जसं आज?
बांगलादेश लोडिंग बंद आहे.
बांगलादेश लोडिंग बेड आहे का? 15 ऑगस्ट असल्यामुळं बंद आहे का? त्याच्यामुळे भाव 5 रुपयांना पडले समजा आज. ठीक आहे, ठीक आहे. 10-5 रुपयांना आज भाव पडले. काल 40 ते 45 विकली होती, पण आज बांगलादेश बंद असल्यामुळे इकडं 15 ऑगस्टमुळे जरा आज मिरचीला आपला फटका बसलेला आहे शेतकऱ्याला. तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे इथं माल येतो. काही जण आपल्या आयसरमध्ये आणतात, काही टेम्पो. तर आमच्या छकुलान डायरेक्ट आज गाडी भरून आणली होती बैलगाडीमध्ये, शेतकऱ्याचं नांद आहे. तर बिना मेंटेनची गाडी आपली डायरेक्ट बैलगाडीमध्ये शेतकऱ्यांना माल आणला होता. का भाऊ, कुठालचं आहे? कुठालचे? टाकळी का? का छकुला तू पण आला मार्केटला आज? हो का, तुमचाच आहे का? बरं, मार्केट माहिती पाहिजे बारीक लेकराला पण. ठीक आहे, ठीक. किती कट्टे आणले आज? किती कट्टे आणले होते? 3 आणले का? ठीक आहे, ठीक. तर चला तुम्हाला मार्केट वगैरे दाखवतो मी आता. बाकी मार्केटचा आपण बघूया, आढावा घेऊ काय भाव विकायला लागले दुसरीकडे. तर तिकडे 30-35 सांगितले.
ये जाफराबाद का मार्केट, मिर्ची मार्केट.
काय बोललो सेठ, काय भाव विकायला मिरची आज?
काही माहित नाही अजून सध्याचे भाव मला.
इकडे भाव नाही खुलले का? ठीक आहे, ठीक आहे.
कोण आहे रे? तेच राणा घ्या.
तर इथं अशा प्रकारे म्हणजे व्यवस्थित.
काय रे?
तर इथं असं चेक करून व्यवस्थित मिरची फाडून वगैरे क्वालिटी बघून मिरच्याचे भाव ठरले जातात, तुम्ही बघू शकता. सुपर. काय भाव घेतली सुपर मिरची आज?
आज 35 रुपये बंगाल बंद असल्यामुळे.
35 रुपये.
आणि बंगाल सुरू असले तर 45, 50.
35 रुपये ना.
बंगाल बंद आहे का आज?
आज बंद आहे 2 दिवस.
तर बंगाल कसं काय बंद आहे आज?
15 ऑगस्टच्या.
15 ऑगस्ट बंगाल चालले असेल काय भाव खुलते आपल्या जाफराबाद तिकडं?
थांबा.
45 ते 45, 47.
45
तुमचा पोते उद्या
45 47. ठीक आहे, ठीक आहे.
त्या पोत्यात पोतं घालतो ना, थांबा ना, दोन पोते करून घेऊन त्याला.
आपली तर बंगालला ना कुठं कुठं पास होती मिरची?
बंगाल, UP, Siliguri.
Bengal, UP, Siliguri, Nepal. ठीक आहे, ठीक, धन्यवाद. तर सरासरी जे एका मिरचीचे म्हणजे जाफराबादमध्ये एकदाच भाव खुलतात, सगळीकडे जे विकली ते 30 ते किंवा 35 किंवा 1-2 रुपयाचा फरक असतो. तरी पण आपण बाकीकडे आढावा घेण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला मार्केट पण दाखवतो. खूप मोठं मार्केट इथं. तर चला मग पाहायला काय हरकत आहे. फक्त आज जे मित्रांनो मार्केट नाही का बंगाल बंद असल्यामुळे मिरचीचे भाव पडले ना, तर तुम्ही सांगतो इकडं 45 ते 50 लोक मिरच्या विकत असतात. त्यामुळं आज स्पेशली आपण व्हिडिओ काढासाठी शेतकऱ्यासाठी इकडे आलेलो होतो, कारण की जाफराबादमध्ये मिरची आणा ह्या उद्देशानंच. जिकडे जर तुमच्याकडे 25 ते 30 रुपये जर विकत असेल, इकडे 40 ते 45 शिकली शेतकऱ्याचा फायदा आहे. त्या उल्हासाने मी इकडे आज आलो होतो व्हिडिओ बनवण्यासाठी, पण बंगाल बंद असल्यामुळे इकडे मिरचीचे आज भाव पडलेले आहे. तर सगळीकडे जिकडे पण आहे का सगळे व्यापारी काय करतात, शेतकऱ्याचे पोतं असलं ते फाडून बघतात, म्हणजे माल कसा आहे व बारीक आहे का, तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारात मिरची वगैरे फाडून बघत असतात. सुपर. सेठ मिरचीच काय भाव खुलले आज? काय भाव खुलले सेठ? 3000 रुपये. ठीक आहे. आपल्याकडे म्हणजे पट्टी वगैरे काही असते का, कमिशन वगैरे? शेतकऱ्यांचा जर माल वगैरे आणला तर, शेतकऱ्याचा जर माल आपल्याकडे आला तर आपल्याकडे काही कमिशन वगैरे असतात का? बिना कमिशनचं मार्केट आपल्याकडे समजा. सुपर. ते कट्ट्याचं वजन मायनस करता का? 2 किलो कट्ट्याचं वजन मायनस, बाकी काही आडत हमाली काही वगैरे काहीच नाही. ठीक आहे, ठीक. म्हणजे इथं आडत हमाली तुम्हाला काहीच लागणार नाही, फक्त कट्ट्यात जे वजन असतं का ते मायनस होईल, जो काटा मिरची आपली भरण ते पैसे नावला घेऊन जाईल, जे भाव आरशीमध्ये खुलन ते. पुणे लोडिंगचे आहे सर, बंगालमध्ये पार्सल होणार इकडून माल.
तर आपण सगळं व्यापाऱ्याला विचारलं, पण आता शेतकऱ्याची जी मुलाखत घेऊ आपण, त्यांना कसं वाटते त्याचं मार्केट त्यांना तो. तर भाऊ, मिरची आपल्या आहे का?
हो.
हो का? तर कसं मार्केट आहे त्याचं, काय परिस्थिती मार्केटची, काही दोन शब्द सांगसान का?
मार्केटची परिस्थिती अशी आहे, तिथं भाव स्थिर नाही.
हां, भाव स्थिर नाही मेन गोष्ट म्हणजे.
हा, तर आज पाहिजे तसा माल नाही आहे मार्केटमध्ये.
मालाची आवक जास्त आहे कमी आज?
आज कमी आहे.
कमी असून
कमी असून सुद्धा आज भाव तुटले.
तुटले का?
काल 5000 भाव होते, आज 30, 32, 25 रुपये माल घेते.
35 पर्यंत विकायला लागले सुपर माल.
त्याच्यामुळं शेतकरी पाहिजे तसा खुश नाही, कारण कमीत कमी माल हा 40 ते 50 रुपये गेला पाहिजे.
हां, 40 ते 50 रुपये विकला पाहिजे समजा, अपेक्षा असते समजा.
गेला पाहिजे. शेतकऱ्याची एक अपेक्षा असते.
आणि खर्च पण समजा खूप असतं मिरचीला.
खर्च तोडणार आहे, गाडीवाला आहे, कारण भरपूर काही पाठीमागे त्याला खर्च आहे.
हां
हे 20 आणि 25 रुपयाच्या मध्ये शेतकरी खुश नसल्यामुळं थोडीशी नाराजी व्यक्त करतो.
हां, नाराजी व्यक्त करतात समजा, बरोबर आहे. सध्याला मिरचीवर जी समजा व्हायरस वगैरे पण खूप आलेला आहे, अटॅक संघर्ष कप करू लागला शेतकरी मिरचीसाठी समजा.
व्हायरस म्हणजे
तसे पाहिजे तशी यंदा भाव भेटले नाही शेतकऱ्याला, पहिल्याच तोड्याला पण आपल्या शेतकऱ्याला भाव भेटले नाही आणि सुरुवात भाव भेटले नाही.
भेटले नाही, नाही यावर्षी भावच भेटले नाही.
ठीक आहे, तुम्ही कुठालचे भाऊ? तुम्ही कुठालचे?
आम्ही टाकळी बाजार हसनाबादवरून येतो, म्हणजे 60 किलोमीटर मधून प्रवास करून येतो आम्ही.
हसनाबाद, खूप लांबून आले समजा, 60 किलोमीटर प्रवास करून येतो. ठीक आहे, ठीक आहे.
कारण इथं हेच मार्केट असल्यामुळे आता इथं यावं लागतं.
हां हां, तर बाकी सगळं चांगलं आहे, आडत वगैरे बाकी कडत नाही समजा आपली काही.
आता कसं असतं त्यांचं एक हे असतं, कटतो आडत कटतो, पण मग त्यांचं एक आपण नाही म्हणू शकत, त्यांचा एक रुपया कटतो, ते त्यांच्या एक ते इथं पैसा कॅश देतात किंवा इथं जी जागा त्यांनी जी भाडे करून घेतलेली आहे, आपण नाही म्हणत एक रुपया कापताय ते, फक्त भाव स्थिर पाहिजे.
हां ठीक आहे, ते त्यांचं असतं समजा, थोडंफार देणं आपल्याला साहजिक आहे, फक्त भाव स्थिर राहत नाही बाग. ठीक आहे, ठीक. म्हणजे काल डायरेक्ट 40 ते 45 शिकली, डायरेक्ट 35 मध्ये 10 रुपये शेतकरी मायनस झालेले आहे सध्यालाच.
तरी मायनस झाला.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद भाऊ. तर मित्रांनो, हे झाले मिरचीचे भाव. पण इथं वाल पण खरेदी केला जातो, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे क्वालिटी बाजू वाल वगैरे येतो. तर वालाचे काय भाव इथं विचारू आपण. वाल कोणाचा भाव नाही आपलं, काय भाव खुल्ला वालाच्याच? 25 पासून 27 पर्यंत वाल, सुपर माल क्वालिटी पाच. ठीक आहे, ठीक आहे. इथं वालाची आणि मिरचीची पण म्हणजे खरेदी केल्या जाते. अशा प्रकारे वालाच्या वगैरे गाड्या भरत असतात. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी भाजीपाल्याविषयी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.